हाय हॅलो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी स्मिता. तर आज मला ना भरपूर अशी घाई झालेली आहे, कारण की आळशीपणा केलं ना की मग असंच होऊन जातं, एकदाच लोड येऊन जातं. कारण की मला चार पाच साड्यांना फॉल लावायचा आणि त्यांना पाहिजे. तर मी म्हणलं आहे ना टाईम, करू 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 म्हणून असंच ठेवून दिलं, आळसपणा केला आणि आता अंगलट आलेला आहे. त्यामुळे आता सगळ्या गोष्टीची घाई झालेली आहे. पण असं करूच नाही, आज करे तो आप कर असं ते आहे ना कहावत, तो कल करे सो अब कर, तसं करायला पाहिजे, तेव्हा काय आपल्या गोष्टी मॅनेज होतात. तर असो चला आता मी पटकन स्वयंपाक करून घेणार आहे आणि पोरांना यायच्या आधी मी आवरून घेणार आहे कामं, नाही तर पोरं आले ना शाळेतून मग त्यांचाच राडा चालू राहतं. त्यांचं खाणं पिणं, कपडे चेंज, हातपाय धुवून हे न ते, थोडंफार अभ्यास घेणं, मग त्यांना थोडंसं झोपवणं, मग प्लस त्यांचं ट्युशन येतं, सगळं काही राहतं. मग त्यामुळे आपलं पर्सनल जो काम राहतो ना तो राहूनच जातो, मग त्याला आपल्याला टाईमच नाही भेटत. तर मी आता पटकन स्वयंपाक करून घेतलेला आहे आणि आता मी टाकले फॉल धुवून टाकायला घेतलेले सुकवायला, कारण की मी विसरूनच गेलेले की मला फॉल धुवून टाकायचं, म्हणून पटकन लक्षात आलं. तर मी बोललं बाकीचे कामं आवरेपर्यंत माझे फॉल तरी सुकून जातील, तर त्यासाठी मी आता पटकन फॉल सुकून घेतलेले आहे आणि तोपर्यंत मी बाकीचं पण काम करून घेईल, कारण की फॉल काही थोडंसं सुकले ना तरी आपण प्रेस करतोच ना त्याला, मग ते पटकन काय होतं मग ते सुकून जातात, मग कडक होऊन जातात. आणि मी कधी बिना फॉल धुवायचे नाही यूज करत. आधी मला माहितीच नव्हतं की फॉल धुवून यूज करायचं. मग मी जेव्हा मी बाहेरचे कपडे नाही घ्यायचे, स्वतःचे स्वतः शिवायचे, पण नंतर ना ते धुवून नाही यूज केलं ना फॉल, तर ते काय खालून साडी ना अशी फोल्ड व्हायची. जेव्हा आपण धुवून साडी धुवायची ना फॉल लावल्यानंतर, तर ती अशी साडी मग नंतर अशी गुचळा होऊन जायचं, कारण की फॉल धुतल्यानंतर असं कमी होतं ना, कॉटनचा असतो ना. मग मला नंतर कळलं की फॉल धुवून यूज करायला पाहिजे. मग तेव्हापासून मी फॉल धुवून प्रेस करूनच यूज करते. तेव्हापासून आता मला काही प्रॉब्लेम नाही आहेत. मग कसल्याही साड्या असं फॉल लावून घेते. मग त्याला असं तर मी आता कपडे सुकवायला घेतलेले आहेत, कारण की हा कपडे जे आहेत ना मी हाताने धुतले होते, पण ड्राय करायला मशीनला टाकते, कारण की बाल्कनीमध्ये ना पाणी खाली गळत राहतो थेंब थेंब थेंब, त्यामुळे मी पटकन मशीनला ड्राय करून घेते, मग नंतर सुकवायला घेते, कारण की सगळं पाणी निघून जातं ना, मग त्यामुळे काय पाणी वगैरे होत नाही आणि असं कोरडपट बाल्कनी राहते. पोरं वगैरे जातात खेळतात पडतील म्हणून मी तर पाण्याचा पसारा होऊ देत नाही तिथे. चला असं. आणि मी पुसायला जरी धुवायला बाल्कनी घेतली ना, मी कपड्यानेच पुसून घेते, कारण की जेव्हा आपण लादी पुसायला घेतो ना तेव्हाच कपडा मारून घेते, तर ती आज मस्तपैकी स्वच्छ होते. आणि माझी जे एक एकाच लादीची बाल्कनी आहे, त्यामुळे मला काही एवढं काय त्याच्यात स्पेस वगैरे नाही आहे. जो ड्रिल होती ना समोरची ती मी काढून घेतलेली आहे, तेवढा स्पेस अजून माझं थोडंसं वाढलेलं आहे. तर चला असं आहे, त्या त्याचं समाधान असायला पाहिजे माणसाने, जास्त काय हावहाव करायची नाही.
तर असं तर चला आता आले आहे मी तुम्हाला दाखवते. ही साडी आहे, ब्लाऊज पीस आहे साडीचा आणि ह्याचं मी शिवणार आहे ड्रेस. आणि हा वरचा आहे आणि वरचा ब्लाऊज पीस आहे त्याचा फ्रंट पार्ट बनवून आणि ही साडी आहे बघा. आणि ह्या साडीचा शिवणार आहे मी खाली प्लाझो आणि त्याच कपड्यातून शिवणार आहे ओढणी. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेल की याचं काय काय होऊ शकतो. तर चला, तर आता मी घेतलेला आहे कट करायला. आणि हा ड्रेस आहे तो आठ नऊ वर्षाच्या मुलीचा आहे आणि प्लस त्याच्या मम्मीचा पण सेम असा शिवला आहे, तर त्यांना दोघींना मॅचिंग पाहिजे होतं म्हणून मी असं हे शिवलेलं आहे. आणि साडी मिशोवरून मी काहीतरी चारशेच्या आसपासच मागवलेली आहे. तर चारशेपासून कधी कमी पण भेटते आणि चारशेपर्यंत जशी आपण ब्रँड चेंज करू तसं ते भेटत राहतं. तर असं आता मी प्लाझो शिवायला घेतलेला आहे आणि त्याला आता मी इलॅस्टिक लावणार आहे आणि पूर्ण रेडी झाल्यावर पण तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, ही साडीला पण मी आता पटकन फॉल लावायला घेतलेला आहे, कारण की त्यांना सहा वाजेपर्यंत पाहिजे होतं. मग मी ड्रेस शिवून घेतला पटकन आणि पटकन साडीला पण फॉल लावायला घेतलं, कारण की मला टाईम नव्हतं, मला सगळं पटापट आवरायचं होतं. आळशीपणा केलं तर असंच होऊन जातं, मग त्यामुळे आता अंगलोट आले त्याला तर भोगायलाच पाहिजे आपल्याला. तर असं तर चला आता साडीला पण मी पटकन फॉल लावून घेतलेला आहे. आणि हे बघा, हा आहे ड्रेस रेडी केलेला, तुम्हाला रे रेडी ड्रेसचा लुक दाखवते. तर ही बघा, ही आहे प्लाझो आणि त्याला मी आतून अस्तर पण टाकलेला आहे आणि मस्त इलॅस्टिकवरून टाकलेला आहे. आणि एवढं सुंदर असं ड्रेस वाटत होतं ना, खूपच मला तर खूपच आवडलं. आणि माझा पण ह्यातला सेम ड्रेस आहे, मी पण शिवलेला आहे. तर मी कधी घातलं तर तुम्हाला नक्की दाखवेल मी. हे आहे प्लाझो आणि आता तुम्हाला दाखवते वरचा टॉप पण किती छान असं सुंदर बनवलेला आहे ना मी. तर हे बघा शकता तुम्ही, हे वर फ्रंट पार्ट आहे आणि त्याला लॉंग असे थ्री फोर असे स्लीव शिवलेले आहेत मी. आणि आणि त्याला मस्तपैकी असं पाठीमागून लटकन वगैरे लावलं आहे आणि हाताला पण मस्तपैकी अशी लेस लावलेली आहे. आणि छोट्या मुलीचा आहे तर एवढं सुंदर वाटत होतं ना खूपच. आणि हाताला पण छोटीशी पायपिंगवाली लेस लावलेली होती मी. आणि लटकनला ना मी थोडंसं सा ब्लाऊज पीसमधला थोडा कपडा उरलेला होता, त्याला खाली अशी लटकनची लेस लावली होती, त्यामुळे पण सुंदर होत होता. आणि हे बघा, हा आहे दुपट्टा, ओढणी बनवलेली आणि त्याला पूर्ण बाजूनी ना मी लेस लावली आणि त्यामुळे खूपच सुंदर असं त्याचं लुक येत होतं. तर तुम्हाला ड्रेस आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी जात आहे बाजारामध्ये, सा- उद्याचा गुरुवार आहे त्यामुळे उद्याची तयारीचं मला थोडंफार सामान पण आणायचं आहे. आणि बाजारात पण खूप अशी गर्दी झालेली होती, कारण की सगळ्यांना शॉपिंग करायची होती उद्याची. तर सगळ्यांचंच असताना भाजीपाल्यात, फळांच्या फुलांच्या दुकानात खूप असा गर्दा होता. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.